मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे घे भरारी मला पंख मिळाले या अनोख्या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या ग्रामीण उद्योजिकांना त्यांच्या व्यवसायाला बळ मिळवून देण्यासाठीचा प्रयत्न आपण करणार आहोत. या मोहिमेमध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती आणि एस बी I foundation यांच्या सहकार्याने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून एकोणचाळीस ग्रामीण उद्योजिकांना त्यांच्या व्यवसायाला आपण सहाय्य करणार आहोत. सगळ्यात आधी आपल्या ज्युरीचं खूप खूप स्वागत. राहुल पापळ, भारताच्या सर्वात मोठ्या कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर, अनघा घैसास, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या फाउंडर, विशाल सोळसकर, संत कृपा महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. तुम्हा तिघांचंही पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मी आता फार बोलत नाही. सगळ्यात आधी बोलवूया आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना.
सर्वांना माझा नमस्कार. मी रुक्मिणी गणेश पटसाळगे. मी लातूर जिल्ह्यातील अनसरवाडा या गावातून आलेले आहे आणि माझा गोदडीचा व्यवसाय आहे रुमा या नावाने. उमेद अभियान एस बी I फाउंडेशनच्या वतीने मला ही संधी मिळालेली आहे आणि त्यानिमित्ताने गावामध्ये येऊन माझी छोटीशी एक व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
मी सातवी पास आहे आणि मी दोन हजार एकवीस साली अ, दहावीची परीक्षा दिली माझ्या मुलीसोबत आणि ब्याऐंशी टक्के घेऊन उत्तीर्ण झाले. आणि माझ्या घरामध्ये लहान मुलं होते, त्याच्यामुळे मला बिझनेसमध्ये थोडं अडचण आली. थोडं म्हणजे बऱ्याच अडचणी आली. लहान मुलं असल्यामुळे मला बाहेर पडता येत नव्हतं मार्केटिंगसाठी. आता ती अडचण माझी कमी झालेली आहे. माझी मुलं मोठे झालेले आहेत. माझी मुलगी एम बी ए करते ती मार्केटिंगमध्ये आणि मला मार्केटिंगमध्ये बाहेर पडण्यासाठी ती खूप मदत करते. आणि माझा मुलगा मला कुरिअर करणे, बिलं बनवणे, बाहेरचे जे काय कामं असते तो मुलगा बघतोय माझे. दोन हजार अठरा साली आम्ही गोधड्या अ, शिवायला सुरुवात केली आणि वीस एकवीसला कोरोनाचं मोठं संकट आलं. त्याच्यामध्ये आमचं काम थोडंसं थांबलं, पण ह्या सगळ्याला आम्ही हे करून दोन हजार तेवीसला पाच लाखाची विक्री केली आणि आता दोन हजार चोवीसला आमचं वार्षिक उत्पन्न नऊ लाख आहे.
आम्हाला गोधड्या शिवायला शिकवलं बी त्यांनीच आणि मी स्वतः छान शिवून सुद्धा माझ्याकडे दहा बायका येऊन शिवायला लागलेत आणि आम्ही त्यांच्या घरपोच आणून द्यायला लागलो.
पूर्ण भारतभर तर आहेच आणि मला माझी रुमाची गोधडी पूर्ण जागतिक लेवलपर्यंत घेऊन जायची आहे.
आणि firstly I proud of my mom. तिनं जी हे कला बाहेर जगात दाखवली आहे त्याच्याबद्दल मीच नाही तर आमच्या गावातील सगळेच व्यक्ती तिच्यावर प्राऊड फील करतात.
गावातील महिलांना, ग्रामीण भागातील महिला अर्धशिक्षित आणि निरक्षर आहेत आणि शेती व्यतिरिक्त त्यांना दुसरं काही काम नाही आहे आणि त्या गोधडीची कला त्यांच्यामध्ये आहे, पण मार्केटिंगचं त्यांना माहिती नव्हतं. म्हणून आम्ही गोधडी शिवणाचं काम चालू केलं आणि आपली महाराष्ट्राची जी पारंपरिक कला आहे तिचा विसर पडत चालला आहे धावपळीच्या जीवनामध्ये. तिचा विसर पडू नये आणि आपली आजीची आठवण पण कायम असावी म्हणून मी गोधडीचं काम सुरू केले. मधुवंतीताई पण होत्या माझ्यासोबत आणि आम्ही दोघींनी मिळून हे गोधडी करण्याचं ठरवलं. दोन हजार अठराला माझा रुमा स्वयंसहायता नावाने बचत गट केला दहा महिलांचा आणि त्या दहा महिलांना फ्रीमध्ये ट्रेनिंग देऊन आम्ही दोघी महिलांनी गोधडी म्हणजे शिवणाचं काम त्यांना शिकवलं. पहिलं गावातील महिलां महिलांचं माइंड सेट करणंच खूप अवघड होतं. त्यांना वाटत होतं ही कला आम्हाला जमणार नाही, कारण हे बाहेर आपणाला विकायचे आहे. त्यांना घरात जाऊन शिकवलं. प्रत्येक घराघरामध्ये प्रौढ साक्षरता वर्ग घेतला चाळीस महिलांचा.
बर.
माझं स्वप्न आहे की असं भारी मशीन घ्यावं, कारण परदेशात मला गोधड्या पाठवायच्या आहे.
अरे वा.
माझी एक छोटीशी जागा आहे तीस बाय तीसची. जागा पण कमी असल्यामुळं बायका काय करतात, इथं शिकतात येऊन केंद्रामध्ये आणि घरी जाऊन ते काम करतात. माझं स्वप्न आहे की पूर्ण जागेमध्ये अशा महिला बसाव्या आणि त्या मस्त कंपनीसारख्या काम कराव्या. आता त्या दोनशे रुपये रोज म्हणजे नगाप्रमाणे कमवतात. त्यांचं हस्तकौशल्य वाढवावं आणि त्यांना नगाची पण अजून दाम दुप्पट मिळावा, हेच माझी इच्छा आहे. आणि तीस महिला काम करतात, त्याच्यात तीनशे कशा होतील हे मी स्वप्न बघते.
पूर्वी तुम्हाला आठवत असेल तर लहान बाळांची दुपटी असायची, अशी टोपडी असायची, दुपटी टोपडी.
दुपटी बनवल्यात, योगा मॅट पण बनवले आणि आपली चंची पण बनवले.
आता त्याच्या अरे वा, बर.
हा,
मग आता तुम्हाला गावामध्ये कापडाचे हे तुकडे आणि असं सगळं का गावामध्ये मिळतं?
मी आता कसं ओळखी करून घेतल्यात व्यापाऱ्यांशी, ते ऑनलाईन पण पाठवतात मला आता कापड.
पण असे उरलेले जे कापड असतात ते वाया जातात, त्याच्यातनं तुम्ही काही करता का?
असं हा उरलेली जी कापड आहेत ती मी एक तुकडा पण वाया जाऊ देत नाही. तो तुकडामधून हा आपल्या भारताची पारंपरिक कला ही वाकळ बनवलेली आहे.
बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कपडे बनतात.
हा.
अशा कारखान्यांमधनं जर उरलेलं कापड तुम्ही घेतलं, तुकडे राहतात खूप. मुंबईला मी तुम्हाला असे काही चांगले कॉन्टॅक्ट देईन की जिथे तुम्हाला फुकट हे कापड मिळेल तुकडे, म्हणजे रॉ मटेरियलचा खर्च बिलकुल कमी होईल, तुमचं प्रॉफिट मार्जिन वाढेल.
ह्या गोधड्या आपण ज्या विकताय त्याचं कॅटलॉग काय केलंय का आपण? कुठले डिझाईन्स असतात, काय एम आर पी असते, असं कॅटलॉग केलेलं आहे आपण?
हा ना सर, कस्टमरची जशी ऑर्डर असते ना तशी मी डिझाईन प्रमाणे बनवून देते त्यांना.
मला असं वाटतं
तुमची काही डिझाईन आहे वेगळी, अशा माझ्या डिझाईन आहेत, ही एवढ्या रुपयाला आहे, आपण प्रोडक्ट म्हणतो त्याला.
मा
तुमचं सोशल मीडियावर काय पेज वगैरे आहे का?
रुमा क्रिएशन म्हणून आहे, माझ्या मुलीने काढलेला आहे आत्ता.
वेबसाईट आहे?
नाही सर, वेबसाईट काढलेली नाही अजून.
हरकत नाही, होईल.
आता सांगतो तुम्हाला, आता ही कला लोप पावत चाललेली आहे.
हो. हं.
याची जागरूकता कोणाला आहे की ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना. मग आता तो तुम्हाला जर ट्रॅक करायचा असेल कस्टमर तुमचा, आता तुम्हाला काय करायचं, एक टेक्निकल टीम तयार करायची आहे आणि त्यांच्याकडून ह्या गोष्टी करून घ्या. एक लक्षात घ्या, आता बघा प्रथा चालू आहे, जुन्या ज्या गोष्टी लोक सगळे आता जुन्या गोष्टी वापरायला लागलेत, खायला लागलेत.
आणि
सो तुम्ही ह्या गोष्टीसाठी खूप चांगलं मार्केट आहे आणि तुम्हाला फ्युचर छान आहे याचं. मला जवळपास महिन्याला एक पंधरा हजार पिशव्या लागतात, कापडी पिशव्या, ते माझ्या सगळ्या स्टोअरला लागतात.
हं.
तर त्या तुम्ही देऊ शकाल का याच्यासोबत?
हो सर, शिवतात ना महिला.
वा,
तुम्हाला आता जी रक्कम द्यायची आहे तुमच्या पंखांना बळ देण्यासाठी ते आम्ही चर्चा करतो. तुम्हाला भरारी घेण्यासाठी चार लाख रुपये आम्ही एस बी I foundation तर्फे आणि उमेद संस्थेतर्फे आम्ही तुम्हाला देणार आहोत.
त्यासोबत तुम्हाला मॅडमच्या, माझ्या आणि आमच्या तिघांच्या ओळखीनं तुम्हाला
सपोर्ट
काम
किमान दर महिन्याला पंचवीस हजार बॅग तयार करायला लागतील असं आम्ही तुम्हाला आज ह्या ठिकाणी तुम्हाला शब्दही देतो.
किमान शब्द देतो.
सर मला अभिमान वाटतोय, कारण मी एक सातवी पास महिला आहे आणि मी माझ्या गावातील महिलांसाठी असं काहीतरी करण्याचं ठरवलंय.
वा,
सगळ्यात मला आवडलेला तुमचा मुद्दा कुठला माहितीये? मी मोठी होईनच, पण माझ्या बरोबर माझ्या महिलाही
बरोबर मोठं.
ते तर करायचं आहे मला.
मोठ्या.
ताई, मी तुला एवढेच म्हणेल, आता तू घे भरारी.
सौदामिनी हँडलूम कडनं तुम्हाला खास साडी भेट, आद्या ब्रँडकडनं चांदीची नथ, सोन्याचं पाणी असलेली आणि कानातले.
महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती तुम्हाला देतोय.
मला आता उत्सुकता आहे भेटण्याची आपल्या पुढच्या उद्योजिका ताईंना. बघूयात त्या कोण आहेत, कुठून आल्या आहेत आणि कसा आहे त्यांचा प्रवास.
नमस्कार, माझं नाव यमुना जनार्दन सोनवणे, राहणार गुरुदास सेवा आश्रम, घाटनांदूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. ह्या उमेदमुळे मला घे भरारी मला पंख मिळाले असा एक व्हिडिओ माझा गुरुदास सेवा आश्रमामध्ये मी उद्योग तयार करीत आहे. असा माझा व्हिडिओ तयार केलेला आहे, तुम्ही बघा.
माझ्या आश्रमामध्ये दोन फेस लाईट असायची, थ्री फेस लाईट नसायची. मला स्वतःचं जीवनज्योती माझं ब्रँड मला काढायचं होतं. त्यावेळेस तर मला मार्गदर्शन असं मिळालेच नाही, तर पण जिल्ह्याच्या लोकांना मला ट्रेनिंगला नेलं पुण्याला सोसवा तिथं, आणि त्याच्यामुळं ब्रँड तयार करायचा म्हणून तिथल्या लोकांना मला मार्गदर्शन केलं. मला परिवार तर काही नाही, मी निराधारच्या आश्रमात राहिल्यामुळं माझेच जे निराधार मुलं आहेत ते माझेच मुलं म्हणून सांभाळते. या ब बिझनेस तसं मला खूप एवढी आवड आहे. मला मिशन नसायची तर मी उकळात हळद कुटायची, जात्यावर दळायची आणि ती छोट्या पुड्या करून मी स्वतः मार्केटिंग स्वतः करायला मी जायची. आणि अडचण आली पण अडचणीतूनच माणूस वरी निघत या.
आमच्यासारख्या महिलांना त्यांना काम मिळावं, त्यांचे संसार, त्यांचे लेकरं बाळ सुद्धा सुखी या उद्योगातून व्हावेत अशी संकल्पना त्यांची रात्रंदिवस असते. जसं की विश्वची घर भासुनी जीव हा होतसे दंग, असा हा संताचा संग.
मी गुरुदास सेवा आश्रमामध्ये वयाच्या अकराव्या वर्षापासून मी राहत आहे. मी निराधार आहे, पण नुसती निराधार मीच म्हणून नाही, वृद्ध वृद्ध आहेत माझ्या आश्रमात. अनाथ मुलं, परित्यक्तात महिला, विधवा, निराधार मुलं मुली अशा राहतात. चौदा एकर जमीन आहे, पण आम्ही त्याच्यातच आजपर्यंत पिकवायचं आणि जीवन जगायचं. पण तितक्यानंच नाही बघायचं, मुलाचं शिक्षण या, विधवा बायाचे लहान बाळा असते तर त्यांचं आरोग्य या, मग हे असं करायचं तर काय करावं म्हणून मला विचार ठरला. आश्रमापासून घाटनांदूर दोन किलोमीटर आहे, तिथं मी गावात जायचे आणि त्यांना म्हणायचे मला शिलाई काम करायची द्या. त्यावेळेस मला शिलाई गट्टीची गट्टी असे द्यायचे, दहा पैशाला चड्डी, पाच पैशाला परकल, पंधरा पैशाला बनेल, दोन रुपयाला टोपडा, असे मी शिलाई काम करायचे आणि दोनशे रुपयाचा मी हप्ता करायचा. आणि आश्रमाचं मी भाजीपाला असं आणून मी आश्रमात मी लहान लहानाचे मोठे मी मुलं करायचे. हे बघ, मनाला विचार आला, आता लेकराला तर माझ्या हळद लागत या, मिरची लागत आहे, धन पावडर लागत या. उकळात अशी कुठली मी हळद आणि छोट्या पुड्या केल्या आणि दुकानदाराकडे गेले. एक किलो हळद वीस रुपये किलो त्याप्रमाणे हळद मला दिली. मग वीस किलोचेच माझे साठ रुपये झाले. थोडं छोटंसं एवढं एवढं आपलं कॅरी बॅग माझी व्हाईट कॅरी बॅगमध्ये ती हळद नेली. तर काय म्हणले मला की मावशी म्हणले ह्याच्यात तुम्हाला तुम्हाला ब्रँड तयार करावं लागेल म्हणले. आता ब्रँड तयार करायचं तर मला ब्रँडचं नावच यायचं नाही. मग नांदेडहून हळद आणली, काय पैसे देऊ वाटले तर द्या म्हणले, अगर नका देऊ म्हणले ते व्यापारी नांदेडचे भाईते म्हणणारे. मग त्या भाईत्यानं मला साठ किलो हळद दिली. तेव्हापासून मी उद्योग दोन तीन वर्ष मी हळदीचाच उद्योग केला. हळदीचा उद्योग झाला की पुन्हा मिरची पावडर केलं, बचत गट सुरुवात केला. माझ्या आश्रमावरल्या दहा महिला आणि घाटनांदूरच्या दहा महिला दोन हजार रुपये असे जमा झाले. झाल्याच्या नंतर मी मग त्या महिला म्हणल्या तुम्हीच उद्योग हे घेता म्हणल्या ना, आम्ही बी गरीब आहे, तुम्ही लेकरं बाळा आमचे आमचेच म्हणायला लागलात निराधार म्हणले. मी म्हणलं तुम्ही घ्या, राहिलेले पैसे मला द्या.
महिन्याचे तीन महिन्याचे काही महिलांना पैसे उचलायचे, मी काय पैसे घ्यायचे आणि मग असा उद्योग छोटा करीत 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 मी आजपर्यंत इथं आणला. धन पावडर, मिरची पावडर, मसाला, लोणचे, सुंठ पावडर, आवळीचं लोणचं, खारवाड्या, शेवाया, पापड्या हे सगळा मी उद्योग तिथं निराधार महिला मुलं घेऊन मी तिथं आज करते. माझं कंपनी अशी खूप मोठी व्हावं, निराधार लेकराकरता त्यांचं जीवन चांगले ते जगून दुसऱ्याला ते जगवा. मी कशी जगले तशी दुसरे. आणखी आता पाच सात माझ्याकडे दहा महिला काम करायला, तर तशा चाळीस पन्नास महिला माझ्याकडे करा.
किती छान.
आश्रम असल्यामुळं रोजगारासाठी इतक्या रडायलेल्या महिला राहतात, पण त्यांना मी म्हणते रडू नका, मी कोरभर भाकर खाईन आणि तुम्ही कोरभर भाकर खा.
अरे वाह!
खूप छान.
खूप छान वाटलं ताई, आणि मला असं वाटतंय आता आम्हालाच तुमच्याकडून ऊर्जा मिळालेली आहे.
फार छान. <chuckles>
हा उद्योग तुमचा किती महिलांचा आहे?
आम्ही दहा महिला आहेत आता आम्हाला.
आताचा टर्नओव्हर किती आणि तुमचा म्हणजे किती तुमचा सेल महिन्याला किंवा वर्षाला होतो?
माझा तसा तर दहा हजारापासून ते आता माझा चाळीस लाखापासून माझा माल.
कुठं विकताय आणि चाळीस लाख रुपयाचा तुम्ही आकडा सांगितला,
हे माझे असे छोटे मोठे माझे निराधार मुलं आहेत, काही मोटरसायकलवर नेते तर गाडीत नेते, तर असा माल पाचशे दुकानदार आहेत त्याच्यावर छोट्या पाच रुपयाची दहा रुपयाच्या पुढे अशा करून मी ते द्यायलेले राहते आणि ऑर्डर अशा यायलेलेच राहते. आता
जागा किती आहे तुमच्याकडे तिथं?
मी एक एकर जे एक्केचाळीस गुंठी मी जीवन ज्योती गुरुदास सेवा आश्रम त्या नावाने मी कारखान्याला जागा घेतलेली आहे. मी जरी गुजरले तरी माझ्या निराधार मुलानं त्या सुना आहेत ते नाही करावं.
म्हणजे साधारण ही फक्त उद्योगासाठी जागा आहे एक्केचाळीस.
हो, उद्योगासाठीच.
बर,
अरे वा,
मोठी गोष्ट आहे
व्हेरी गुड, व्हेरी
क्या बात आहे.
खूप. <chuckles>
पण छान आहे.
मी तुम्हाला एक आयडिया देतो, माझ्याकडे एक प्रपोजल आहे. तुम्ही जे पदार्थ बनवता ते मी सुद्धा बनवतो. मी तुमच्यासोबत तुम्हाला उघड पार्टनरशिप प्रोव्हाइड करतो की
हो
वाह!
तुम्ही जर एखादा खूप सुंदर जर समजा व्यवस्थित सेटअप करणार असाल एकदम कॉर्पोरेट लेवलचा, म्हणजे आता हायजीन वगैरे सगळ्या गोष्टी आपण
वा,
स्वच्छता.
मेंटेन करून आपल्याला व्यवस्थित सेटअप करावा लागेल. तुम्ही एवढं छान काम करताय, त्याला आमचं एक छोटाशी फुल नाही फुलाची पाकळी एक मदत आमच्याकडून.
खूप छान मदत झाली. दुसऱ्यासाठी जो विचार करतो ना, जग त्याच्यासाठी विचार करतं.
हो
त्याच्यामुळे तुमचा विचार आम्ही सगळेजण करणार आहोत. ताई, तुम्हाला जी रक्कम द्यायची आम्हाला, की आम्ही विचार केलाय की तुम्हाला दहा लाखाची मोठी एक रक्कम तुम्हाला द्यावी लागेल आम्हाला, जेणेकरून तुम्ही मजबूत ठिकाणी आणि चांगल्या पद्धतीने ग्रो असाल. त्याच्या मागे बॅकएंडला आम्ही सगळे टीम असू. त्याच्याही नंतर मी माझ्याकडून आणि टीमकडून मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जे काही मसाले आहेत त्याचं जे ब्रँडिंग करायचे, जे पॅकेजिंग करायचंय ते पूर्णपणे मी माझ्यातर्फे तुम्हाला करून देईल.
हो.
व्यवसाय वाढीसाठी जर तुम्हाला दहा लाख रुपये एस बी I foundation देत आहे तर माझ्याकडून सुद्धा तुम्हाला तेवढीच रक्कम मिळणार आहे, ती तुम्हाला त्यांच्या पद्धतीनं पार्ट पार्ट मध्ये मिळेल. मग त्यामध्ये ट्रान्सपोर्टेशनसाठी असेल, तुम्हाला रॉ मटेरियल परचेससाठी असेल, स्टोरेजसाठी असेल किंवा पॅकेजिंगसाठी असेल, तुम्हाला मार्केटमध्ये तुमचा पदार्थ विक्रीसाठी जो तयार होणारा पदार्थ आहे त्याचा पन्नास टक्के पदार्थ मी विकत घेणार आहे.
वा.
वा.
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट,
पंख मिळाले,
आद्या ब्रँडकडनं चांदीची नथ, सोन्याचं पाणी असलेली आणि कानातले.
महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती तुम्हाला देतोय.
वा, या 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 यमुनाताई, तुम्ही तर काय करून टाकलं, जबरदस्त. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय मला, एवढी भरारी मला मिळाली की लई मोठी भरारी मिळाली.
केवढी मोठी भरारी मिळाली आहे.
माझ्या बीड जिल्ह्याचं नाव आज मी खरं तुमच्या कृपेनेच मी आज गाजविलं.
खरंच खूप अभिमान आहे तुमचा आणि तुमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडनं तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
हो हो.
खूप प्रेम तुम्हाला. आणि म्हणजे आता भेटणार आहोत आणखीन एका उभारी घेऊ पाहणाऱ्या उद्योजिका ताईंना, ज्या आल्या आहेत सोलापूरहून. बघूयात त्यांची काय गोष्ट आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुवर्णा आनंदराव पाटील, राहणार चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरहून आलेली आहे. आमचा समर्थ गांडूळ खत या नावाने एक प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाची सुरुवात किंवा आम्ही जे काय करतोय त्याच्याबद्दल एक क्लिप तयार केलेली आहे, ती तुम्ही बघूया. जय जवान जय किसान हे एक वाक्य बोललं जातं. माझे मिस्टर आता आर्मीमध्ये आहेत, म्हणजे ते देशाचे सेवा करण्याचे काम करत आहेत आणि मी किसान म्हणजे किसानाची मुलगी आहे, तेच परंपरागत मी चालू ठेवलेलं आहे. मी एक डॉक्टर आहे हा विचार बाजूला ठेवून आपली शेती, आपलं परंपरा हेही आपण पुढे जपले पाहिजे. तर मला डॉक्टर व्हायचं होतं, तर पप्पांची अशी मत होतं की तुला आपण नवरा डॉक्टर करू, तू मेडिकल कोर्स कर, पण ते मला काही मान्य नव्हतं. असेच एक आमच्या गावातले सर आहेत, ते घरी आल्यानंतर विचारल्यावरती त्यांनी विचारलं की काय करते, पुढं काय करायचंय, तर मी सांगितल्यानंतर त्यांनी मग पप्पांचं मन वळवलं, त्यांना कन्व्हिन्स केलं की नाही तिची इच्छा आहे तर तिला करू देत. आणि मग आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी जाऊन माझं बी एम एसला ॲडमिशन घेतलं. गांडूळ खताचा जो प्रकल्प आहे हा महिलांनी करायचा नाहीच आहे, म्हणजे याच्यामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत की जी महिला करू शकत नाही असं पुरुषांचं मत आहे. पण तिथं सुद्धा आम्ही पुरुषांना न घेता किंवा त्यांची मदत काही न घेता आम्ही महिलांनी शेणखत आण सांगून आणून आणि त्या बेडमध्ये भरणं आणि तिथून पुढचं जे सगळं काही काम आहे ते सगळं आम्ही महिलांनीच केलेलं आहे.
मेन वैशिष्ट्य आमच्या या व्यवसायाचं आहे की आम्ही महिला मिळून काम करतोय आणि या महिला ज्या आहेत त्याच्यामध्ये हा विविध बचत गटातून एकत्रित आलेला आहेत. कोणी टीचर आहे, कोणी अंगणवाडी सेविका आहे, कोणी शेतात काम करणारे आहेत, मी डॉक्टर आहे. आपल्या जे काही काळाची गरज म्हणतो आपण, जे आता आपल्याला हवे की गांडूळ गा-, गांडूळ जसं शेतामध्ये नाहीये राहिलं आणि खत, हे जे सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही हा प्रकल्पाचा स्थापना केलेली आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी हा मेसेज देऊ इच्छिते की रासायनिक खतांमुळे तुमचा जो खर्च वाढतो, कारण की जमिनीची नापीकता आल्यामुळे रोगांचं प्रमाण फार वाढलेलं आहे. उदाहरणार्थ आपण ज्वारी जी आहे ती मका, ज्वारी, गहू या सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, यांना अगोदर कधीही फवारणीची गरज नव्हती, पण आता त्या गोष्टींना सुद्धा, ज्वारीला सुद्धा आपल्याला फवारणी करावी लागत आहे. तर त्याचं कारण आहे की आपल्या जमिनीमध्ये आपण सुपीकता ठेवलेली नाहीये. तर गांडूळ खताचा वापर जास्तीत जास्त करून आपल्या जमिनीची सुपीकता वाढवा. दुसरी गोष्ट काय आहे की आता हे जे पॅकेजिंग दिसतंय हे छोट्या पॅकेजिंगमध्ये आहे. आमचं पॅकेजिंग पन्नास केजी मध्ये राहतं. तर हे छोटं पॅकेजिंग आहे ते हे आम्हाला शहरामध्ये पोहोचवायचं आहे.
हां.
आता हे जे तुम्ही प्रोडक्शन करताय याची विक्री तुम्ही लोकल एरियात करताय की अजून कुठं डिस्ट्रीब्युशन कसं आहे तुमचं?
आता सध्या आमची सुरुवात एक दोन वर्ष झालं हा व्यवसाय सुरू करून.
बरं.
सध्या आम्ही आमच्या आसपासच्या गावामध्ये, आमच्या स्वतःच्या गावामध्ये, माझ्या स्वतःच्या शेतामध्ये सुद्धा मी खत आणि याचे वर्मी वॉश जे आहे त्याचा उपयोग करून बघितलेला आहे, त्याचे रिझल्ट घेतलेले आहेत आम्ही, मगच याचं म्हणजे प्रोडक्शन आम्ही बाहेर सप्लाय करत आहोत.
फवारणी म्हणून तुम्ही कशाचा वापर करताय आणि खतं म्हणून काय वापरताय?
खतं म्हणून आम्ही थोडंसं रासायनिक हे थोड्या प्रमाणामध्ये वापरतो आणि गांडूळ खताचा वापर जास्त करतो.
फवारणी कशी काय? फवारणी
फवारणी आपण वर्मी वॉश जे आहे ते पण वापरतो फवारणीमध्ये, म्हणजे त्या वर्मी वॉशनं आपल्याला फळांची साईज वाढते, फळांवरती चांगली चकाकी येते.
याचा जो सेल आहे ताई, आता वाढवायचा असेल तर मला असं वाटतं शेतकऱ्याला एज्युकेशन द्यायला पाहिजे की हे टाकल्यानंतर शेतीचं काय होईल काय नाही होईल, ह्याचं काय असं काय प्रोग्राम केलाय तू ताई?
हा हा हम्म. याच्याबद्दल वाढवायचं म्हणलं तर कसं आहे की आता शेती जे करतायत ते शेती स्वतः शेतकरी करत नाहीये.
येस. नाही येत.
ऍक्च्युली कसं झालंय की नाही त्याच्यातलं रोगराई फार वाढल्यामुळे त्याचं नियंत्रण त्यांच्याकडून होत नाहीये, तर मार्गदर्शक लावलेले असतात त्यांनी.
हं.
बरं.
मग मी मार्गदर्शकांशी कनेक्ट होण्याची माझी माझी इच्छा आहे की मार्गदर्शकांशी कनेक्ट होऊन त्यांना माहिती आहे, त्यांच्या मदतीनं मी हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा राहील.
अच्छा. मला असं वाटतं सोशल मीडियावर तुमची वेबसाईट असेल किंवा इंस्टाग्राम असेल, याच्यावरनं तुम्ही गांडूळ खताची जनजागृती केवळ गावात नाही तर बाहेर सुद्धा सोशल मीडियावर बोला.
इतर ठिकाणी
इथं हल्ली शेतकरी पण सोशल मीडियाचा खूप चांगला वापर करतात.
हो वापर करतात.
खूप चांगला.
गांडूळ खत प्रकल्प यासाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजना पण आहेत.
ऍक्च्युली आम्ही हे सुरुवात करतानाच आम्ही उमेदकडूनच हे घेतलेला फंड, त्याच्यामध्ये पस्तीस टक्क्यापर्यंत आम्हाला सबसिडी मिळालेली.
करून घेतली होती.
उमेदकडून.
हा, दीड लाख रुपये मिळालेले आम्हाला.
मला असं वाटतं की तुम्ही ठिकठिकाणी जाऊन असा एक दिवस ठरवून की लोकांना जनजागृत करा आणि लोकांना हे करण्यासाठी प्रवृत्त करा, कारण खूप चांगला उपक्रम आहे, तुम्ही करताय, हा खूप छान आहे, याला आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू, पण एका बेसवर की तुम्ही करताय अशा तुम्ही ऍटलिस्ट किमान एक शंभर महिला किंवा शंभर शेतकरी तयार करून द्याल असं आम्हाला वचन द्या.
हो. हा, नक्की नक्कीच नक्कीच.
इतर गावात
ऍटलिस्ट तेवढं तर.
आता सध्याला जे काम करतायत त्या सगळ्या महिलांना घेऊनच आम्ही करतोय की मी एकटी न करता त्या महिलांचं पण अर्थसहाय्य वाढावं, म्हणजे असे युनिट जसे वाढतील तसे आमच्या महिलाही वाढतील.
बरोबर आहे.
वाढते.
तुझी भरारी घेण्यासाठी जी रक्कम आम्हाला द्यायची आहे ते आम्ही थोडी चर्चा करतो.
आम्ही सगळ्यांनी विचार केला, एस बी I foundation तुला तीन लाख रुपये आत्ता सपोर्ट करण्याचं ठरलेलं आहे.
हा, खूप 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 धन्यवाद.
त्याच्याकडे
मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले झुमके.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देतं.
सुवर्णाताई, अभिनंदन.
धन्यवाद, खूप खूप thank you.
कसं वाटतंय? खूप आनंद झालाय?
खूप आनंद झालेला आहे आणि जो हो व्यवसाय करण्यासाठी जी एनर्जी होती ती आता डबल ट्रिपल झालेली आहे. आणि हे जे फंड मिळालेलं आहे, जे गिफ्ट्स आहेत, या फंडचा आपण काय उपयोग करणार आहे याचे प्लॅनिंग आत्ताच डोक्यात सुरू झालेले आहेत.
मला असं वाटतं की उमेदमुळे खऱ्या अर्थाने तुम्हा सगळ्यांना तुमच्या पंखांना बळ मिळालेलं आहे. Thank you so much. All the best सुवर्णाताई.
Thank you, thank you.
Thank you, thank you. मंडळी, घे भरारी मला पंख मिळाले हा आपला कार्यक्रम अत्यंत सुसाट अशा वेगाने सुरू झालेला आहे आणि तुम्ही पाहताच आहात की आपल्या या सगळ्या ज्या उद्योजिका ताई आहेत त्या झपाटून जाऊन त्यांचे व्यवसाय करतायत. अशाच काही उद्योजिका ताईंना आपण भेटणार आहोत पुढच्या भागामध्ये, ज्यांनी आयुष्यात खूप खडतर परिस्थिती असताना सुद्धा सगळ्या चॅलेंजेसला सामोरं जाऊन त्यांचा व्यवसाय सुरू ठेवलेला आहे. आणि मंडळी, आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या उमेद परिवारातील ह्या सगळ्या उद्योजिका ताईंचे हे प्रोडक्ट्स तुम्हाला अवेलेबल आहेत उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच, म्हणजे उमेद मार्ट डॉट कॉम वरती. तेव्हा तुम्ही याचा सुद्धा लाभ घ्या. तेव्हा आपण भेटणार आहोत पुढच्या भागामध्ये. तुम्ही पाहायला विसरू नका घे भरारी मला पंख मिळाले. प्रायोजक S B I foundation, broadcast partner T V nine Marathi, radio partner Radio City. पाहायला विसरू नका घे भरारी मला पंख मिळाले, रोज दुपारी सव्वा चार वाजता फक्त टी व्ही नाईन मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार. उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा. वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.